मार्केट यार्ड येथे नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्या एकास अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान अंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी नशेच्या गोळ्यांवर कारवाई करत एकाला अटक केली आहे. जुनेद शब्बीर शेख, वयवर्ष 31, राहणार हंगडगल्ली, बुधवार पेठ, मिरज असं अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्याच्याकडून तब्बल 18,000 रुपये किमतीचा नशेच्या गोळ्याचा माल पोलिसांनी हस्तगत केला. खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मिरजेतील मार्केट यार्ड या ठिकाणी एक जण नशेच्या गोळ्या विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचला व संशयित जुनेद शेख याला नशेच्या गोळ्यासह ताब्यात घेण्यात आलाय. जुनेद शेख याच्याकडे मिळून आलेल्या औषधी गोळ्या या डॉक्टरांच्या सल्ल्याविना घेतल्यास त्याचा मानवी जीवितास आणि शरीरास अपायकारक परिणाम होतो. सदर औषधामुळे मानवी मेंदूवर गुंगीकारक परिणाम होतात, असे पथकासोबत असलेले औषध निरीक्षक राजेंद्र कारंडे यांनी माहिती दिली. याबाबत त्याच्याकडे कोणत्याही डॉक्टरची चिठ्ठी अथवा त्याचं बिल विवरण नसल्याचं आढळून आलं व सदरच्या गोळ्या या जादा दराने नशा करणाऱ्या व्यक्तींना विकत असल्याची माहिती दिली व सदरच्या गोळ्या तो मिरजेतील एका मेडिकलमध्ये काम करत असताना कोणालाही न सांगता, याची खबर न देता त्यानं घेतली असल्याची माहिती त्यानं दिली, पोलिसांना दिली आहे. सध्या तरी सांगली जिल्हा पोलीस दलाकडून नशेच्या गोळ्या, औषधे, इंजेक्शन विक्री आणि व्यापार करणाऱ्या व्यक्तींवर जोरदारपणे कारवाई करण्यात येत असून सदरची मोहीम अशीच चालू ठेवणार असल्याचं पोलीस दलाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, औषध निरीक्षक राजेंद्र कारंडे, सहकारी पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, अमोल ऐदळे, बाबासाहेब माने, बसवराज शिरगुप्पी, इम्रान मुल्ला, संकेत मगदूम, अतुल माने, आमसिद्ध खोत, सागर लवटे, रणजित जाधव, मोहन गस्ते, गणेश शिंदे यांनी केले आहे.